अभिरुचीच्या माध्यमातून मागील पस्तीस वर्षातील जुन्या नव्या खेळाडूंचा आगळावेगळा स्नेहमिलन सोहळा नुकताच अमरावतीमध्ये पार पडला. यावेळी जिल्ह्यातील जुने नवे अनेक खेळाडू या स्नेहमिलन कार्यक्रमात सहभागी झाले होते. व्हॉलीबॉल या खेळात तसेच नाट्य विभागात कार्यरत अमरावती शहरातील जुनी आणि नामवंत असलेली संस्था म्हणजेच अभिरुची कला व क्रीडा मंदिर या मंडळाचा स्नेहमिलन सोहळा अमरावती येथे नुकताच पार पडला. मागील पस्तीस वर्षापूर्वीपासून ते आजपर्यंत ज्या खेळाडूंनी अभिरुची मंडळाच्या माध्यमातून नावलौकिक मिळवले तसेच अमरावती शहराच्या शिरात मानाचा तुरा रोवला असे जुने नवे सर्व खेळाडू या निमित्ताने स्नेहमिलन कार्यक्रमाला एकत्रित आले होते. अभिरुचीच्या माध्यमातून जोडलेल्या जुन्या व नवीन खेळाडूंचा तथा सभासदांचा पारिवारिक परिचय व्हावा या दृष्टिकोनातून या स्नेहमिलन सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. तसेच यावेळी अनेक खेळाडूंचा सत्कारही पदाधिकाऱ्यांच्या हस्ते करण्यात आला. तसेच क्रीडा मंदिराच्या काही खेळाडूंनी यावेळी नृत्य सादर करून उपस्थितांचे लक्ष वेधले होते. स्नेहमिलन कार्यक्रमाच्या अनुषंगाने सांस्कृतिक कार्यक्रमाची मेजवानी या निमित्ताने आयोजित करण्यात आली होती. तसेच अभिरुची क्रीडा मंदिराच्या खेळाडूंनी राज्यस्तरावर प्रावीण्य प्राप्त केले असून त्यांना राज्य शासनाचे पुरस्कार देखील प्राप्त झाले आहेत. यामध्ये खेळाडू संजय नाईक यांनी भारतीय व्हॉलीबॉल संघाचे नेतृत्व केले असून त्यांना महाराष्ट्र शासनाने शिवछत्रपती पुरस्कार देऊन गौरविले आहे. मनीषा सहस्त्रबुद्धे, प्राध्यापक एम टी देशमुख यांना सुद्धा क्रीडा संघटक म्हणून छत्रपती पुरस्काराने सन्मानित केले आहे. मंडळाच्या अनेक पुरुष व महिला व्हॉलीबॉल खेळाडूंनी ज्युनियर स्पर्धा, आंतरविद्यापीठ स्पर्धा, राज्य स्पर्धा, इंडियन युनिव्हर्सिटी स्पर्धा, ओपन स्पर्धा यात उत्तम कामगिरी बजावली असून मंडळाला आणि अमरावतीकरांना त्यांचा सार्थ अभिमान असल्याचं मान्यवरांनी यावेळी स्पष्ट केलं. कार्यक्रमाचे संचालन संजय भेले यांनी केले. कार्यक्रमाला मंडळाचे ज्येष्ठ खेळाडू तथा अनेक जुने नवीन खेळाडू उपस्थित होते. अनिकेत ठाकरे, विदर्भ न्यूज, अमरावती.